बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगे यांच्या विरोधात बीडमध्ये चार ठिकाणी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. परभणीमधील वक्तव्यावरून मुंडे समर्थक आणि ओबीसी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांच्या समर्थकांना काय वाटतंय त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूया.
वादग्रस्त ठरलं आणि त्या भाषणानंतर आता बीड जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये जरांगे पाटील यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मुंडे समर्थक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. पोलीस स्टेशनला जाऊन जरांगे पाटील यांची तक्रार करताना दिसत आहेत. आपल्यासोबत जरांगे पाटील यांचे सहकारी आहेत. नाना, मला सांगा, वादग्रस्त ठरले परभणीचं भाषण, आता मुंडे समर्थक असतील, ओबीसीचे बांधव असतील, कुठं ना कुठं आक्रमक झालेले आहेत, गुन्हे दाखल करण्याची मागणी करत, कसं बघता याच्याकडे?
अ, मला आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम सांगायचं आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा किंवा अन्य आमच्या कुणावरही गुन्हे दाखल केले तरीही संतोष देशमुख भैयाच्या अ, मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय आणि त्या कुटुंबाला, आपल्या भैयाच्या कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय मनोजदादा किंवा आम्ही कुणीही थांबणार नाहीत. आणि राहिला वादग्रस्त भाषणाचा अ, विषय, तर त्याची पार्श्वभूमी थोडं खोलात जाऊन समजून घेणं गरजेचं आहे. पहिल्या दिवशी घटना घडल्यानंतर एफ आय आर होत नाही, लोक तिथं रस्त्यावर उड- बसतात. दुसऱ्या दिवशी दुपारी दादा तिथं जातात, तोपर्यंत एफ आय आर होत नाही, जसं जे घडलंय ते समोर येत नाही. त्यानंतर बऱ्याच वीस बावीस दिवस आरोपी सापडत नाहीत. सगळं जे होतंय त्याला अ, काही लोकांचा पाठिंबा आहे की काय अशी परिस्थिती मीडियातनं आणि विविध राजकीय पक्षाच्या नेत्याकडून व्यक्त केली जाते. दोन्ही बाजूनं राजकारण होतंय, राजकारण होत असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या पार्श्वभूमीवर बीडचा मोर्चा होतोय, नंतर परभणीचा होतोय आणि परभणीच्या मोर्चाला ज्यावेळेस संघर्ष योद्धा दादा आणि आम्ही तिथं गेलोत, एका घरी कुटुंब ते थांबलेलं होतं संतोष दादांचं. त्यावेळेस तिथं दादांशी चर्चा करत असताना अक्षरशः अ, जे धनंजय देशमुख त्यांचे बंधू आहेत त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. त्यांनी एक घटना बीड पोलीस स्टेशनमध्ये घडलेली दादांना सांगितली. त्यावेळेस त्या संतोष भैयाची एक अ, दहावीला असलेली कन्या तिथं होती, त्यांचा पाच सहा वर्षाचा मुलगा तिथं होता, त्यांच्या मिसेस तिथं होत्या. या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर कुठलाही संवेदनशील मनाचा माणूस तो खूप आक्रमक होऊ शकतो. परिस्थिती खूप हाताबाहेर जात आहे की काय, त्या कुटुंबाला न्याय मिळत आहे की नाही, अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या मोर्चात ज्यावेळेस दादा बोलायला उभे राहतात त्यावेळेस त्यांना परळीतल्या मीडियाच्या पार्श्वभूमीवरून मीडियातून परळीत होत असलेली गुंडगिरी, परळीतले अनेक प्रकरणं तुम्ही मीडियात आणि